नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर नक्की करा. तर बघा, इथे आपण काय बघत आहोत, मुंबई हायकोर्टाअंतर्गत नागपूर बेंच नागपूर याच्या एका याचिकेवर बघा इथे रिट पिटिशन नंबर पंचेचाळीस छत्तीस दोन हजार तेवीस मधील आणि टाकणारे कोण आहे तर खाली तुम्हाला दिसत आहे राष्ट्रीय पंचायती राज ग्राम प्रधान सरपंच संघटन यांनी ही याचिका टाकलेली आहे. आणि सरकारने जे म्हटलेलं आहे की आम्ही शिक्षक भरती करू, ऐंशी टक्के पदभरती करू, तर ती पदभरती आणखी झालेली नाही बा, अशा अनुषंगाने ही याचिका आहे. तर याच्यामध्ये जे म्हणजे सरकारला स्पष्टीकरण देताना नागपूर डिव्हिजनमधून सांगितलेलं आहे की आम्ही पाचशे एकपैकी तीनशे पंचेचाळीस, पहिल्या पॉईंटमध्ये सांगत आहे की पाचशे एक पोस्टपैकी तीनशे पंचेचाळीस पात्र कॅन्डिडेट आम्हाला आम्ही ऑलरेडी रिकमेंड केलेले आहे असं ते म्हणत आहे. आणि त्या तुमच्या तीनशे पंचेचाळीसपैकी तीनशे चौतीस काय म्हणून सांगा पात्र आहे असं दुसऱ्या पॉईंटमध्ये सांगत आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर काय म्हणून सांगा, तिसरा पॉईंट आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये तिसऱ्या पॉईंटमध्ये शेवटची ओळ बघा काय म्हणत आहे, म्हणजे शेवटच्या म्हणजे चौथी ओळ बघा, the state government is further ex expected to take steps as regards the remaining post within two month from today. म्हणजे इतर ज्या पोस्ट आहे, हा शब्द आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, निर्णय कोर्टाचा आहे, लक्षात ठेवा. इथे काय म्हणत आहे की काय म्हणते, पोस्ट रिमेनिंग पोस्ट म्हणजे उर्वरित सर्व काही जी जागा आहे शिक्षक भरतीचा, जे आपण conversion raound म्हणतोय, सेकंड फेज म्हणतोय, त्या सर्व गोष्टी remaining post within two month from today म्हणजे आजपासून बारा तारखेपासून पुढच्या दोन महिन्यामध्ये, म्हणजे पुढच्या दोन महिन्यामध्ये कुठपर्यंत, तर आज जर बारा तारीख असेल, बारा मार्च, बारा एप्रिल, लक्षात घ्या बारा मे पर्यंत उर्वरित सर्व जागा या ठिकाणी काय सांगा भरल्या जाव्या असं कोर्टाचं म्हणणं आहे, लक्षात घ्या. आणि पुढे ते सांगत आहे की the deputy director of education Nagpur division Nagpur is directed to file an affidavit giving status report as regards the remaining post by next date. म्हणजे पुढच्या वेळेस परत काय सांगा, फाईल म्हणा, ॲफिडेविट म्हणा आणि याचे एक अहवाल हे सर्व आम्हाला सादर करा असा मुद्दा आहे. शेवटी place this matter for further consideration hearing, म्हणजे कोणत्या तारखेला, तर सहा मे दोन हजार चोवीसला याच्यावर हिअरिंग होणार आहे. आपल्यासाठी याच्यामधलं महत्त्वाचं वाक्य कोणतं आहे, the state government is further Expected to take steps as regard the remaining post within two months from today. म्हणजे पुढच्या दोन महिन्यामध्ये ज्या काही उर्वरित राऊंड असतील, जागा असतील, त्या सर्व जागेवर उमेदवार नियुक्त केले जावेत आणि शिक्षक भरती पूर्ण केली जावी, असा याचा मित्रांनो अर्थ होतो. त्यामुळे ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी नक्कीच आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा. धन्यवाद.